महिला व बालविकास विभागामध्ये अतिशय मोठी भरती इथे निघालेली आहे. महिला व बालविकास विभागात होणार मोठी भरती. तुम्ही अपडेट देखील पाहिलं असेल तर Women and Child Development Department तर असं त्याचं नाव आहे. तर पहा, आपण इथं हेडलाईन देखील पाहू शकतो. तर महिला व बालविकास विभागाचा धमाका, तर तब्बल 18,882 पदं भरणार. तर किती पदे आहेत? तर 18,882 पदांची ही भरती आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात ही पदांची भरती आहे. तर इथे सर्व महिलांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. त्यांच्यासाठी ही एक मोठी खुशखबर असणार आहे. तर पहा, अंगणवाडी सेविका मदतनीसांचाही यामध्ये समावेश आहे. म्हणजे जी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जे असणार आहेत त्यांचासुद्धा या भरतीमध्ये समावेश असणार आहे. तर आपण पुढे पाहणार आहोत की एकूण किती जागा कोणत्या जिल्ह्यासाठी आहेत, ह्या प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त जागा असणार आहेत आणि यासाठी एकूण किती वेतन म्हणजेच किती पगार कोणत्या पदासाठी असणार आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. तर पहा, हेडलाईन जर तुम्ही आता पाहिलेली असेलच तर महिला व बालविकास विभागामध्ये 18,882 पदाची भरती होणार आहे. तर तुम्ही अपडेट देखील पाहू शकता. तर 13 फेब्रुवारी 2025 1 वाजता देखील पाहू शकता. तर 1 वाजून 49 मिनिटांनी ही भरती इथं जाहीर केलेली आहे. त्याबद्दल आपण पुढे सविस्तर माहिती पाहणार आहोत. महिला व बालविकास विभागानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या विभागात 18,882 पदाची भरती होणार आहे. तर मिनिस्टर आदिती तटकरे यांनी ही मोठी घोषणा इथं केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती इथे पुढे पाहणार आहोत. तर पहा, Women and Child Development Department, तर महिला व बालविकास विभागानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर या विभागात 18,882 पदांची भरती होणार आहे. म्हणजेच महिला व बालविकास विभागामध्ये 18,882 पदांची भरती होणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या सर्व जागा ह्या महिलांसाठी आहेत. त्यासाठी तर पहा, या भरती विविध विभागातील रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयीन दालनात मंत्री आदिती तटकरे, मिनिस्टर आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत ही बैठक घेण्यात आलेली आहे. राष्ट्र शासनाने 70,000 पदांची भरती घेण्याचा निर्णय घेतला असून महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 5,639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस अशा एकूण 18,882 पदांची ही भरती त्यांनी इथं जाहीर केलेली आहे. पहा, अतिशय महत्त्वाची आणि आपल्या महिलांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. तर महाराष्ट्र शासनाने एकूण 70,000 पदांची भरती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच पुढे देखील या भरपूर जागा आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. पहा, अतिशय आनंदाची बातमी ही आपल्या महिलांसाठी इथं असणार आहे.
तर पहा, 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान भरती प्रक्रिया राबविण्यात येणार. तर पहा, भरती कधी होणार हा प्रश्न लगेच आपल्या मनामध्ये पडलेला असेल. तर पहा, म्हणजेच उद्यापासूनच या भरतीला सुरुवात होणार आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण इथे पाहूया. तर पहा, 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. तर ही प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीनं राबविण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. पहा, सरळ सेवेच्या माध्यमातून ही भरती इथं होणार आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीनं ही भरती राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठी उचित खबरदारी घेण्याचे निर्देशसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. म्हणजे तर पहा, यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांचीही भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा सूचना देखील अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. पहा, 70,000 पदांची मित्रांनो भरती निघणार आहे, हे लक्षात असू द्या. तर यावेळी महिला आणि बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलाश पगारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. पहा, अतिशय मोठा आणि आनंदाचा आणि महत्त्वाचा देखील असं निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. तर या इच्छुक आणि पात्र उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी असणार आहे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार असणार आहेत, या भरतीसाठी पात्र ठरणार आहेत, त्यांच्यासाठी ही अतिशय मोठी संधी मानावी लागणार आहे. मित्रांनो, 18,882 पदांची भरती असणार आहे, म्हणजे जवळजवळ 19,000 पदांचीच ही भरती इथं घेतली जाणार आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या जागा आपल्याला इथं दिसून येत आहेत. तर पहा, महिला व बालविकास विभागात विविध पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर इच्छुक आणि पात्र उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी आहे, कारण 18,882 पदांची ही भरती या महिला आणि बालविकास विभागात होणार आहे. पहा, ही महिलांसाठी ही भरती असणार आहे. तर अद्याप विभागानं याबाबतच्या कोणत्याही तारखा निश्चित केल्या नाहीत. या संदर्भातील भरती प्रक्रियेचे संपूर्ण वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याचे सांगण्यात येत आहे. तर महिला व बालविकास विभागाच्या या निर्णयामुळे महिला उमेदवारांना मोठा दिलासा मिळाल्याचे बोलले जात आहे. पहा, सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. 18,882 पदांची भरती आहे, भरपूर जागा आहेत, तर सर्वांनी यासाठी तयारी करायची आहे आणि 19,000 पदांची ही भरती होणार आहे. म्हणजेच भरपूर महिलांना या ठिकाणी नोकरी करण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. तर या संधीचा नक्कीच त्यांनी फायदा इथं घ्यायचा आहे. आणि